हिवाळा लागला की प्रत्येक घरामध्ये आवर्जून केले जाणारे लाडू म्हणजेच मेथीचे लाडू। प्रत्येक घरामध्ये मेथीचे लाडू केले जातात, सगळ्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात। तर आज इथे मी माझ्या खानदेशी पद्धतीने मेथीच्या लाडूंची रेसिपी दाखवणार आहे। लाडूंची रेसिपी अशी होणार आहे की अगदी लहान मुलं देखील खातील तरी त्यांना लाडू कडू लागणार नाही आणि मौसूद बिनपाकाचे आपण इथे लाडू करणार आहोत। अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू होणार आहेत। तर मेथीचे लाडू आपल्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असे ठरतात। कंबरदुखी, सांधेदुखी, केस गळतीसाठी देखील मेथी छान आपल्या आरोग्यासाठी आरोग्यदायक अशी आहे। तर मेथीच्या लाडूंची ही रेसिपी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण रेसिपी नक्की बघा। इथे आपण अर्धा किलो मेथी घेतलेली आहे। तर ही मेथी छान अशी साफ करून घेतलेली आहे। एक किलो इथे खारीक घेतलेली आहे, अर्धा किलो इथे काळी खारीक घेतलेली आहे आणि अर्धा किलो साधी जी खारीक असते ती घेतलेली आहे। अशी इथे आपण एक किलो खारीक घेतलेली आहे। अर्धा किलो इथे सिंगाडा घेतलेला आहे आणि एक किलो खोबरं घेतलेलं आहे। तर हे खोबरं मी कट करून घेतलेलं आहे। आता हे सर्व साहित्य आपल्याला गिरणीमधून दळून आणायचं आहे। इथे गहू देखील घेतलेले आहेत। एक अर्धा किलो मेथीसाठी मी एक किलो गहू घेतलेले आहेत। तर हे गहू आपल्याला दळून आणायचे आहेत जाडसर। मेथी देखील मी जाडसर अशी दळून आणलेली आहे। तर आता मेथी आणि गव्हाचं जे पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे, छान असं मस्त तयार करून घेतलेलं आहे। खारीक पावडर देखील आपण गिरणीतूनच बारीक दळून आणलेलं आहे। खोबरं, खारीक आणि जे शिंगाडा होता ते मिक्स असं दळून आणलेलं आहे। आता इथे मी मेथी जी होती आपली घेतलेली दळून तिला दूध लावून घेत आहे। एक ग्लास मी दूध घेतलेलं आहे आणि हे दूध मी आता मेथीचं जे आपलं पीठ आहे त्या पिठाला व्यवस्थित लावून घेत आहे। तर या पद्धतीने तुम्ही देखील मेथीचं जे पीठ आहे त्याला असं व्यवस्थित हाताने हे दूध लावून घ्यायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित। आता इथे पूर्ण असं दूध लावून झालेलं आहे। मेथी तुम्हाला ओलसर दिसतच असेल। तर याच पद्धतीने मी गव्हाच्या पिठाला देखील एक ग्लास दूध लावून घेतलेलं आहे। जेवढं दूध आपण मेथीला लावलेलं आहे तेवढंच दूध मी इथे गव्हाच्या पिठाला देखील लावून घेत आहे। व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। व्यवस्थित इथे आपलं दूध लावून झालेलं आहे। आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी परत हे जे आपण आता दूध लावून घेतलेलं आहे मेथी आणि गव्हाच्या पिठाला, हे आपल्याला लग लागलीच चाळून घ्यायचं आहे।
कारण काय होतं की ते आपल्याला रात्रभर मुरण्यासाठी ठेवायचं आहे आणि आपण न चाळताच जर ठेवलं तर या ज्या गुठळ्या त्याच्या आहेत त्या खूप कडक होतात आणि मिक्सरमध्ये देखील दळायला त्रास होतो. म्हणून आपल्याला आताच जे काही करायचे आहे प्रोसेस ती आताच करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं चाळून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर उरलेल्या गुठळ्या आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने इथे मी गव्हाचे पीठ देखील चाळून घेतलेलं आहे आणि गुठळ्या मिक्सरमध्ये दळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता दूध लावल्यानंतर चाळून घेतल्यानंतर किती छान आपले मेथी आणि गव्हाचं पीठ झालेलं आहे. आता अर्धी वाटी एवढं जे तेल आहे ते मी मेथीला लावून घेत आहे. इथे आपण मेथी भाजलेली नाही आहे, कच्चीच मेथी आहे. तर याला आपण दूध आणि तेल लावून घेतोय आणि हे रात्रभरासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर व्यवस्थित या पद्धतीने मी इथे तेल आणि दूध लावून घेतलेलं आहे. याच्याने काय होतं की मेथीचा जो कडूपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि लाडू अगदी लहान मुलं देखील खातील तरी त्यांना कडू लागणार नाही असे होतात. तर तयार आहे इथे मेथी आपली. याच पद्धतीने इथे मी गव्हाच्या पिठाला देखील एक वाटी पूर्ण भरून घेतलेलं तेल लावून घेत आहे. एक वाटी तेल आहे हे आणि हे आपण आता छान असं गव्हाच्या पिठाला दोघा हाताने मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे, सर्व लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित लावून घेतल्यानंतर आपल्याला हे रात्रभरासाठी आता झाकून ठेवायचं आहे. आता याला आपण दुसऱ्या दिवशी सकाळीच उघडणार आहोत. तर रात्रभर आपण याला झाकून असंच ठेवणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी लाडवांची तयारी कर करत आहे. त्यासाठी एक पाव इथे काजू, एक पाव बदाम, अर्धा पाव इथे मी गोडंबी घेतलेली आहे आणि अर्धा किलो डिंक घेतलेला आहे. तर हे आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे, सर्व डिंक तळून घ्यायचं आहे. तर आधी बदाम भाजून घेत आहे, जास्त नाही भाजायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे, चटका बसेल एवढा. तर सर्व जे वस्तू आहेत त्या आपल्याला इथे भाजून घ्यायच्या आहेत. गोडंबी देखील इथे आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता इथे मी शेंगदाण्याचं तेल गरम करून घेत आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता डिंक तळून घ्यायचा आहे. अर्धा किलो मी डिंक घेतलेला आहे, अर्धा किलो मेथीसाठी. तर मी अर्धा किलो पूर्ण डिंक वापरणार आहे, कारण की डिंक जो असतो तो कंबरदुखी, सांधेदुखीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. म्हणून डिंकाचा वापर जास्त केल्यास काही बिघडत नाही. तर मी डिंक पूर्ण घालणार आहे इथं.
या पद्धतीने आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. आता जे आपण तळून घेतलेलं डिंक आहे, भाजून घेतलेले बदाम आणि ते सर्व आहे, ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता रात्रभरासाठी आपण जी मेथी दूध आणि तेल लावून झाकून ठेवली होती ती सकाळी बघा किती छान अशी फुलून आलेली आहे आणि मस्त दिसत आहे. आपल्याला ही मेथी भाजायची नाहीये, आपण कच्चीच मेथी घालणार आहोत, तरी देखील आपले लाडू चवीला अजिबात कडू लागणार नाही. आणि इथे जे गव्हाचं पीठ आपण दूध आणि तेल लावून ठेवलेलं होतं ते आता मी भाजून घेणार आहे. तर थोडंसं तेल घालत आहे, गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. मंद आचेवर पीठ भाजलं की छान व्यवस्थित भाजलं जातं. तुम्ही बघू शकता रंग इथे छान बदललेला आहे. तर गव्हाचं पीठ इथे भाजून तयार आहे, काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी सर्व गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता तांबूस रंगाचं पीठ दिसत आहे, म्हणजे छान व्यवस्थित हे भाजलं गेलेलं आहे. आता या पिठावरती दळून घेतलेलं खारीक खोबऱ्याची पावडर घालून घेणार आहे. आधी आपल्याला भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ, नंतर खारीक खोबरं आणि शिंगाड्याची पावडर घालत आहे. असे थर आपल्याला लावून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसवर दीड किलो शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. दोन ते सव्वा दोन किलो इथे मी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपण चिरून घेतलेला आहे, तर तो आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी कढई तापवून घेतलेली आहे. अगदी पळीभर इथे तेल घातलं आहे आणि जे चिरून घेतलेला गूळ आहे तो आपण इथे घालणार आहोत. आणि याला पाणीचा अजिबात म्हणजे काही शिंपडा वगैरे न लागू देताच आपल्याला फक्त तेलामध्ये हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर इथे गूळ गूळ देखील मंद आचेवरच विरघळून घेतलेला आहे. गूळ छान इथे विरघळून झालेला आहे. आता जे आपण थर लावत होतो त्याच्यामध्ये खसखस घालणार आहे. शंभर ग्रॅम ही खसखस आहे, तर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आणि पाव पाव जे काजू बदाम घेतलं होतं ते तेवढंच आहे, तर ते आपण सर्व मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व इथे घालून घेत आहे. बदाम पावडर घालत आहे, गोडंबी घालणार आहे आता. असं आपण सर्व इथे व्यवस्थित घालून घेतलेलं आहे. डिंक क्रश करून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. अर्धा किलो पूर्ण डिंक मी इथे वापरून घेतलेला आहे.
तर इथे आपण क्रश केलेला डिंक देखील छान असं व्यवस्थित पसरून घेऊया. आता जे आपली मेथी तयार करून घेतली होती आपण रात्री दूध आणि तेल लावून घेतलेलं होतं, ती मेथी मी इथे घालून घेत आहे. मेथीला आपल्याला छान असं व्यवस्थित फोडून घ्यायची आहे, म्हणजे बांधली जाते ती अशी गुठळ्या बांधल्या जातात त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित मेथी इथे पसरून घ्यायची आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, गूळ देखील छान विरघळून गेलेला आहे. आता आपल्याला गरम गरम तेल जे आहे कडकडीत असं गरम झालेलं आहे ते इथे आपल्याला मेथीवर घालायचं आहे. जे मेथीचं आपलं पीठ रात्री आपण दूध आणि तेल लावलं होतं त्याच्यावर गरम गरम तेल घातलं. त्यानंतर विरघळलेला गूळ आपल्याला इथं घालायचा आहे आणि सर्व आपल्याला व्यवस्थित आता एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करत असताना मेहनत तर लागते, कारण की हे सारण थोडं जास्त आहे, पण लाडू खूप छान होतात. माझ्या या खानदेशी पद्धतीने एकदा तुम्ही देखील असेच लाडू करून बघा. अजिबात लाडू कडू होत नाही, लहान मुलं देखील आवडीने खातील असे हे लाडू होतात. माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा, इष्टमित्र परिवारासोबत माझ्या या मेथीच्या लाडूचा व्हिडिओ शेअर करा. तर आता इथे मी लाडू वळून घेत आहे. इथे आपलं मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. मी तुम्हाला एक लाडू वळून दाखवत आहे. अगदी अलगद हाताने देखील लाडू वळला ना तरी छान असा वळला जातोय. लाडू वळण्यासाठी देखील आपल्याला काही जोर वगैरे लावावा लागत नाही, अगदी छान असं मस्त अलगद हाताने आपला लाडू हा तयार झालेला आहे. याच पद्धतीने दुसरा देखील मी तुम्हाला लाडू करून दाखवत आहे. तर खानदेशी पद्धतीचे मेथीचे हे लाडूंची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.